एक्क्याण्णवच्या उमेदवार आज आज राजसाहेबांची भेट घेतलेली आहे. काय भेटीदरम्यान चर्चा झाली, काय सांगाल?
नाही, ब- राजसाहेबांची भेट मी आशीर्वाद घ्यायला, आता मी निवडणुकीला उभी आहे, शिवसेना आणि मनसेची युती झाली आहे म्हणून राजसाहेबांचा आशीर्वाद घ्यायला मी आले. तसं बघायला गेलं तर राजसाहेबांबरोबर मी वीस वर्षापूर्वी काम केलेलं आहे. हे इथे जे माई मंगेशकर उद्यान आहे ते मी राज ठाकरे आणि अ, सन्माननीय राज ठाकरे आणि इंदुमती माणगावकर आम्ही तिघांनी मिळून हे माई मंगेशकर उद्यान केलंय. म्हणजे अगदी लता मंगेशकरजींकडे अ, फंड आणण्यापासून राजसाहेब आमच्या बरोबर आले. आणि राजसाहेब आम्हाला काही अ, अ, लांबचे नाही आहेत, आमच्या विभागातलेच आहेत. आणि मी ब- म- नगरसेविका असताना सुद्धा कितीतरी वेळा ते मला फोन करायचे, युती नव्हती तरी मी सुद्धा त्यांना, अ, त्यां- त्यांना त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. काही काही म्हणजे कशा करता माती इथे पुरते आहे किंवा काय आहे, या अशा कामाकरता ते मला कधीतरी फोन करायचे आणि मी सुद्धा कधीतरी त्यांना कामाकरता फोन करायचे. त्यामुळे काही अ, नवीन नाही आहे राजसाहेब आम्हाला, फक्त आज मी त्यांचा आशीर्वाद घ्यायला आले.
प्रचाराची प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सर्वांचं लक्ष शिवाजी पार्कच्या सभेकडे असणार आहे. परंतु शिंदे सेनेकडून, भाजपकडून देखील शिवाजी पार्कवरती अर्ज करण्यात आला आहे, तुमच्याकडून देखील अर्ज करण्यात आला आहे, मनसेकडून देखील अर्ज करण्यात आला आहे. शिवाजी पार्कवरती सभा होणार का राज ठाकरे आणि उद्धव दोन्ही भावांची?
जरूर होणार ना, का नाही होणार? हे आमचं होम पिच आहे. म्हणजे मी इकडची नगर अ, उमेदवार असली तरी गेले अनेक वर्ष पहिली सभा श- अ, कुठच्या पक्षाची या शिवतीर्थावर झाली आहे. सहासष्ट सालापासून आमच्या इथे सभा होत आहेत आणि आता यापुढेही होत राहतील. त्यामुळे परवानगी आता अ, परवानगी मिळेल, मिळणार नाही असं नाही.
परवानगीचं
काही राजकारण केलं तर कल्पना नाही आहे, पण मला असं वाटतं समोरची लोक सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे की आपल्याला अ, परवानगी द्यायला पाहिजे. आणि महानगरपालिका मला वाटतं जरूर दरवर्षी आम्हाला दसऱ्या मेळाव्याला अ, परवानगी देते, तर ह्या वेळेला देखील परवानगी दिल्याशिवाय महानगरपालिका राहणार नाही. धन्यवाद.